Shri Ram stationery and general stores. आमच्या येथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री, सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक 9421146282, 8888146282. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. कणकवली येथून दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी सुटणारी कणकवली ते देवगड ही देवगड आगाराची बस गेली अनेक वर्ष श्री भगवती मुणगे हायस्कूल येथे 4:15च्या दरम्यान येत होती. सद्यस्थितीत बस कणकवली आगारामधून वेळेत सुटत नसल्याने श्री भगवती हायस्कूल मुणगे येथे सायंकाळी 6 वाजेपर्यंत किंवा त्यापेक्षाही उशिराने ही बस येत आहे. देवगड आगाराला लेखी निवेदन देऊन देखील एसटी बस वेळेत येत नसल्याने सोमवारी श्री भगवती हायस्कूल मुणगे समोर शालेय विद्यार्थ्यांसमवेत पालक आणि ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन छेडले. कणकवली देवगड बस काही वेळ थांबवून ठेवण्यात आली होती. जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांचे लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत बस सोडणार नाही असा आक्रमक पवित्रा यावेळी ग्रामस्थांनी घेतला. यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सदाशिव ओगले, देवगड पंचायत समिती माजी सभापती सुनीलभाई पारकर, माजी सभापती डॉक्टर मनोज सारंग, श्री भगवती हायस्कूल संस्था पदाधिकारी संजय बांबुळकर, सरपंच अंजली सावंत, आबा पुजारे, चंदन दळवी, धर्माजी आडकर, मनोज सावंत, दिगंबर बागवे, सुनील पुजारे, शिवदास रासम, नाना बागवे आदींसह पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. याबाबत देवगड आगार प्रमुखांनी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सदाशिव ओगले यांच्यासोबत फोनद्वारे संवाद साधून मंगळवारपासून बस फेरी नियमित वेळेवर येईल असे आश्वासन दिले. आगार प्रमुखांच्या आश्वासनानंतर आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले आहे. सदर बस फेरी नियमित वेळेत येत नसल्याने श्री भगवती मुणगे हायस्कूल येथे शिक्षण घेणाऱ्या मिठबाव, हिंदळे, दहिबाव, तांबडे येथील विद्यार्थ्यांना श्री भगवती मुणगे हायस्कूल संस्था पदाधिकारी यांना खाजगी वाहनातून विद्यार्थ्यांना घरापर्यंत सोडायला जावे लागत आहे.
गरज आम्हाला आहे का? गरज साहेबांना, डिपार्टमेंटला गरज नाही का?
नाही, पण त्यांची आता त्यांच्याशी चालू आहे. त्यांची जबाबदारी आहे ना, इथं आंदोलन दिले, लेखी प्रशासन तुम्ही द्यायला पाहिजे ना उत्तर. आता या दिवशी काय झालं? म्हणून गाडी तुम्ही लावा गाडी. गाडी इथं साईडला लावून ठेवा तुम्ही.
आज मुणगे हायस्कूल समोर अगोदर नोटीस दिली होती पालकांनी की मुणगे हायस्कूलमध्ये तांबळलेक असेल, मिठबाव असेल, दहिबाव असेल, बागमाळा असेल, या सगळं असेल, या सगळ्या गावातली मुलं या हायस्कूलमध्ये येत आहेत आणि गेले जवळजवळ महिना शाळा सुरू झाल्यापासून रोज जी मी स्वतः गाडी सुरू केली होती 14 वर्षापूर्वी देवगड कणकवली, की ती त्यावेळी मुलं नारी हायस्कूलमध्ये जायची, काही मुलं आता इकडे लागले, तर त्या गाडीचं टायमिंग हे सुटण्याचं जे आहे आणि ते येण्याचं जे आहे ते पूर्णपणे बदललं होतं. त्याच्यापूर्वी गेले 15 दिवस सातत्यान त्यांच्या डेपो मॅनेजरना, सगळ्या कर्मचाऱ्यांना, DCना भेटून सुद्धा आजच्या आंदोलनाची कल्पना दिली होती. त्यांनी त्याची गंभीर दखल घेऊन आजच्याच तारखेत त्यांनी पत्र दिले की यापुढे देवगड कणकवली ही गाडी निश्चितपणे मुलांचं टायमिंग साधून इथे रोज येईल. जर आली नाही तर त्या दिवशी तुम्ही आम्हाला सांगितल्याशिवाय ST रोको करा, ते जबाबदारी आमच्यावर राहील, अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळे आजचं आंदोलन तुर्तास मागे घेतलेलं आहे. मला वाटतं ST तोट्यात जायला हा जो कर्मचारी वर्ग आहे STचा तोच खरा जबाबदारी आहे. सरकारला बदनाम करण्याचं काम हे STचे कर्मचारी करतायत आणि हे काम व्यवस्थित होऊ नये यासाठी हे जे कर्मचारी काही झारीतले शुक्राचार्य आहेत त्यांचा बंदोबस्त जर यापुढे ST वेळेत आली नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही निश्चितपणे करू. राज्य आमचं आहे, शेवटी मुलं आमची आहेत आणि हे हायस्कूलही आमचं आहे. आमच्या शिक्षण संस्था पैसे घेणार नाहीत तेव्हा आपल्या खर्चान इथले संस्थाचालक असतील, शिक्षक असतील, हे रोज नेऊन त्या मुलांना जवळजवळ आज रोज पोहोचवत आहेत. अशा प्रकारचं STचं जे वागणं आहे, STची सिस्टम आहे, ही बदलायची, ही खंडित करण्याची आज आम्ही सुरुवात केली आहे. उद्यापासून जर ST अशीच जर बेताल येत राहिली तर निश्चितपणे शासनाला पर्याय पोलीस यंत्रणा असेल, ST department असेल, यांना न कळवता कुठल्याही क्षणी आम्ही आंदोलन करू आणि याचे पुढचे परिणाम होतील याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील. हा एकच आम्ही आज इशारा देतोय.
नमस्कार, मी बांबुळकर या संस्थाचालक. मुणगे हायस्कूलला जी गाडी आत्तापर्यंत वेळेवर येत होती ती गाडी या वर्षाला अजिबात वेळेवर आलेली नाही आणि त्यामुळं दूरदूरवर राहणारे ह्या ज्या मुली आहेत, जास्तीत जास्त गाडीनं प्रवास करणारे, यांना घरी जाण्यासाठी रात्रीचा काळोख वगैरे होत होता. अशा वेळेला जबाबदार कोण? म्हणून या ठिकाणी या मुलांनी, त्याचबरोबर शिक्षकांनी, त्याचबरोबर आमचे पालक आहेत आणि सदाभाऊ ओगले आहेत, भाई पारकर आहेत, आबा पुजारी आहेत आणि सगळी आमची ग्रामस्थ मंडळी आहेत, यांनी एक जोर करून या ठिकाणी या परिवहन खात्याला समज दिलेली आहे. त्यानुसार त्यांनी या मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून आज आम्हाला वचन दिलेलं आहे. उद्या त्या ठिकाणी पत्र देत आहेत. निश्चित ही गाडी वेळेवर असेल, येणार आहे असे त्यांनी आम्हाला खात्रीपूर्वक सांगितले आहे. त्यामुळे आम्ही संस्थाचालक या ठिकाणी जो काही शब्द दिलेला आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही ही गाडी या ठिकाणी पाठवत पुढे आहोत आणि या ठिकाणी हे जे आंदोलन आहे ते आंदोलन शांततेनं पार पडलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि हे आंदोलन समाप्त झालं असं मी करतो. धन्यवाद.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.